मराठा समाजाला ओबीसींपेक्षा जास्त निधी, कुणबी नोंदींच्या जीआरवर आक्षेप, उपसमितीच्या पहिल्याच बैठकीत भुजबळ आक्रमक. ओबीसी उपसमितीची पहिलीच बैठक वादळी ठरल्याचं चित्र आहे. कुणबी नोंदीसंबंधी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जीआर सरकारने काढल्यानंतर त्यावर मंत्री छगन भुजबळ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. कुणबी नोंदीसंबंधी काढलेल्या जीआरमुळे ओबीसींना फटका बसणार असल्याचं मत छगन भुजबळांनी व्यक्त केले. यावेळी तसा जीआर काढल्याप्रकरणी भुजबळ यांनी इतर मागासवर्गीय विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरल्याची माहिती आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वामध्ये मंत्रालयात ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली आणि या बैठकीला मंत्री छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांच्यासह अनेक ओबीसी नेते उपस्थित होते. यावेळी छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या कुणबी नोंदींसंबंधी काढण्यात आलेल्या जीआर मधील काही शब्दांना आक्षेप घेतलाय. मराठा समाजाला मागील काही वर्षात मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आलेला आहे, तर ओबीसींमध्ये अनेक जाती आहेत, तरीही निधी कमी दिला जात असल्याची खंत भुजबळ यांनी व्यक्त केली. ओबीसींना कमी निधी देण्यावरून सरकार आणि वित्त विभागाचे समर्थन होऊ शकत नाही असं मत भुजबळांनी मांडलं आहे. आणि मागील 20 वर्षात ओबीसींना अतिशय कमी प्रमाणात निधी मिळालेला आहे, मात्र गेल्या काही 2-3 वर्षातच मराठा समाजाला मोठा निधी मिळाल्याची तक्रार छगन भुजबळ यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.